सुप्रभात आणि नमस्कार. बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला बाजारगप्पांचा आजचा विषय ट्रम्प, जागतिक अर्थव्यवस्था आणि गुंतवणूक. ट्रम्प, जागतिक अर्थव्यवस्था आणि गुंतवणूक. आज हा विषय घ्यायचं कारण म्हणजे शुक्रवार दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला मुलुंडच्या महाराष्ट्र सेवा संघामध्ये माझं या विषयावर भाषण झालं. आडवार असूनही, संकष्टी चतुर्थीचे लोकांचे उपास असूनही संध्याकाळी जवळजवळ अडीचशे तीनशे माणसं असलेला हा कार्यक्रम वेळेवर सुरू झाला आणि माझ्या कळत न कळत श्रोते आणि आयोजकांनी परवानगी दिल्यामुळे आणि त्यांनीही रंगून ऐकल्यामुळे असेल, पण साधारणपणे मी दोन सव्वा दोन तास या विषयावरती बोललो. आणि मला फार असं वाटलं की या पद्धतीनं या विषयाकडे बघण्याची नितांत आवश्यकता आहे. म्हणजे मी बोलत होतो म्हणून तर वाटलं हे अगदी उघड आहे, मी जरा सुद्धा ताकाला जाऊन भांडं लपवणार नाही, पण खरोखरच या विषयाला ही ही बाजू आहे का? हे म्हणत असताना मी ट्रम्पचा वकील नाही, ट्रम्प माझ्यासारख्याला वकील नेमेल अशी सतरावीही शक्यता नाही, आणि मी काही फक्त आरोपींना सोडवणारा एखादा आपल्या देशातला निष्णात वकील नाही. हो, म्हणजे मला वकिली करता येईल परंतु ती मी करत नाहीये. पण गेली चाळीस बेचाळीस वर्ष अर्थकारण या विषयाशी निगडीत अशी माझी करिअर झाली आहे. मग ती कधी धोरण निर्मितीच्या बाजूने असेल, कधी धोरणाच्या अंमलबजावणीच्या बाजूने असेल. अशा वेळेला मला असं वाटलं की डोनाल्ड ट्रम्प यांनी गेल्या काही दिवसामध्ये एकंदरीतच टॅरिफ या वस्तूची जी चर्चा सुरू केली आहे त्याच्याकडे फार वेगळ्या पद्धतीनं बघण्याची आवश्यकता आहे. आता ज्या परिस्थितीमध्ये जागतिक अर्थव्यवस्था आहे हे ह्या अशा वृत्ती प्रवृत्तीचं कारण एका परिणाम आहे याचा विचार केला पाहिजे. आणि मला फार असं वाटतं की टॅरिफ ही व्यक्तिगत वृत्ती नाहीये, ही आर्थिक प्रवृत्ती आहे. शेवटी ती ती व्यक्ती त्या त्या देशाची राष्ट्रप्रमुख असते आणि त्यामुळे ती त्या देशाचं आर्थिक हित जपते असं म्हणावं लागेल की नाही. आता जर माझ्या देशाची अर्थव्यवस्था एखाद्या क्षेत्रातनं फार मोठ्या प्रमाणावरती उत्पन्न मिळवत असेल आणि त्याच क्षेत्रामध्ये मला अगदी माझ्या जवळ आलेला नसला तरी तो वेगानं प्रगती करतोय अशी त्या क्षेत्रामध्ये असा जर प्रतिस्पर्धी निर्माण होत असेल तर त्याचे वेळीच पंख मी कापेन की नाही. मग ज्याला आपण मराठीमध्ये निप्ड इन the बड असं म्हणतो, अशा पद्धतीची कृती किंवा निदान तसा प्रयत्न म्हणजे टॅरिफ असतं का? शेवटी आज मी कराच्या दरातनं ती परिस्थिती करत असेल याचं कारण म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये हे त्या देशाचा राजकीय ताबा घेण्यातलं गणित होतं.
याच वृत्तीतनं तर बाकीचे सगळे परकीय आक्रमक आणि राज्यकर्ते आपल्याकडे झाले ना. याच वृत्तीतनं आपलं पहिलं महायुद्ध झालं ना. याच वृत्तीतनं पहिल्या महायुद्धानंतरचे समेट आणि समारोप झाले ना. याच वृत्तीतनं दुसरं महायुद्ध झालं ना. याच वृत्तीतनं आर्थिक दृष्टिकोनातनं नंतर मारामाऱ्या झाल्या ना. पहिल्या महायुद्धाचा काय म्हणू बदला घ्यायचा म्हणून हिटलर सत्ताधीश झाल्यानंतर त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आर्थिक साम्राज्य उभारलं. त्या जर्मनीच्या त्या तीन वर्षातल्या आर्थिक प्रगतीमुळे एकोणीसशे एकोणतीसची मंदी आली आणि त्या मंदीवरचं उत्तर आणि उतारा म्हणजे दुसरं महायुद्ध झालं ना. म्हणजे त्यावेळच्या राजकीय आर्थिक सामाजिक परिस्थितीमध्ये काही स्थानिक घटकांमुळे आंतरराष्ट्रीय टॅरिफ म्हणजे दुसरं महायुद्ध आहे असं म्हणता येईल का? मग दुसऱ्या महायुद्धाच्या शेवटी जपान आपल्याला तो तगडी प्रतिस्पर्धा देऊ शकतो म्हणून त्याच्यावरती हिरोशिमा नागासाकीचा बॉम्ब स्फोट झाला का? मग त्याच्यावर हिरोशिमा नागासाकीवर बॉम्ब टाकणं हे त्यावेळच्या टॅरिफचं उदाहरण आहे असं म्हटलं तर चालेल का? शेवटी आक्रमक आणि विजेते इतिहास लिहितात म्हणून पराभूत इतिहास जमा होतात अशातला भाग नाही. शेवटी मी विजेता होण्यामध्ये जर माझ्या हातात शस्त्र असेल तर शस्त्र मी चालवतो आणि त्यानं टॅरिफ लावू नये असं म्हणणं, अहो तो विजेता आहे. ते काय विष्णुदास आदराने वारा घाली पदराने असं होणार नाहीये. ना मला आरतीची टिंगल करायची, ना मला भक्तांची टिंगल करायची, ना मला देवाची टिंगल करायची. परंतु त्या माणसाचा जर विचार केला तर मला फार असं वाटतं की आज आत्मनिर्भर भारत जर माझा यशस्वी होत असेल तर या टॅरिफकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातनं पाहता येईल का? मला स्वतःला असं वाटतं की डोनाल्ड ट्रम्प किंवा तत्सम वृत्ती, कारण आज डोनाल्ड ट्रम्प असेल उद्या अजून कोणी असू शकतो. अशा परिस्थितीमध्ये डोनाल्ड ट्रम्प किंवा तत्सम प्रवृत्ती ज्या कोणत्याही देशावरती आपला स्वतःचा देश सोडून साहजिक ज्या वेळेला अशा पद्धतीचा टॅरिफ करतो त्याचं स्वरूप काळानुरूप बदलत गेलं की नाही? एका महायुद्धानंतर आपल्याकडे जर्मनीचे खनिजांनी समृद्ध असलेले असे प्रदेश तोडून घेण्यात आले, मग हा भौगोलिक टॅरिफ होता की नाही? दुसऱ्या महायुद्धाच्या शेवटी मी मगाशी म्हटलं तसं हिरोशिमा नागासाकीवर बॉम्ब टाकण्यात आले. यातनं जपान आपल्याला तांत्रिकदृष्ट्या औद्योगिकदृष्ट्या प्रतिस्पर्धी ठरू शकतो, त्याला वेचिराख करणं हा त्यावेळचा एका स्वरूपाचा टॅरिफच आहे की नाही? नंतरच्या काही काळामध्ये नंतरच्या काही काळामध्ये जपानला आर्थिक व्यवस्थेची जागतिक बाजाराची दारं बंद करून टाकणं हेही त्यावेळच्या एका टॅरिफचंच स्वरूप आहे की नाही? हाँगकाँग चीनमध्ये अंकित म्हणून ठेवणं आणि एका टप्प्यानंतर हाँगकाँगचं चीनमध्ये विलिनीकरण करणं, पण त्याच्यानंतर सुद्धा त्यांना सेकंडरी सिटीझन सारखी वागणूक देणं हे टॅरिफचंच रूप आहे की नाही?
मग जसं आपण मुसलमानांनी आपल्यावरती जिझिया कर लावला असं म्हटलं जातं, त्या मुस्लिम राज्यकर्त्यांनी हिंदू राजवटीवरती, हिंदू जनतेवरती, हिंदू प्रजाननांवरती जिझिया कर बसवणं हेही टॅरिफचंच उदाहरण आहे की नाही? याचा अगदी साधं उदाहरण घ्या ना. तुम्ही आणि मी आज वर्षानुवर्ष इन्कम टॅक्स भरतो. त्या इन्कम टॅक्सची जर कुळकथा कुळकायदा पाहिला तर लक्षात असं येतं की हा इन्कम टॅक्स कुठनं आला? अठराशे सत्तावन्नचं पहिलं स्वातंत्र्य युद्ध आपण लढलं, आपण त्याला स्वातंत्र्य युद्ध म्हणतो कारण ते आपण लढलंय, पण किंवा आपल्या पूर्वजांनी लढलंय, भारतीयांनी लढलंय अशा अर्थी मी म्हणतोय. पण ते ज्यांच्या विरुद्ध लढलं त्यावेळच्या तत्कालीन ब्रिटिश राज्यकर्त्यांनी ते युद्ध शमवण्यासाठी त्यांना जो खर्च आला तो भरून काढायचा, तो नेहमीच्या माध्यमातून काढायचा नाही. एवढ्याकरता तुमच्या माझ्यावर बसवलेला नवीन स्वरूपाचा जिझिया कर, इथनं इन्कम टॅक्स सुरू झाला, म्हणजे मग तोही टॅरिफच होता की नाही? ते केवळ ते राज्यकर्ते आणि मी त्यांचा गुलाम असं स्वरूप नव्हतं. आजपर्यंत माझा सबऑर्डिनेट असणारा आता मला प्रतिस्पर्धी ठरू शकतो. यातनं अमेरिकी अर्थव्यवस्था, अमेरिकी राज्य व्यवस्था, अमेरिकी प्रशासन व्यवस्था टॅरिफ लागतंय का नाही? एक महत्वाचा घटक इथे लक्षात घ्या. आता डोनाल्ड ट्रम्प ज्या पद्धतीनं तिथं राष्ट्राध्यक्ष झाल्यापासून वागतायत, ज्या पद्धतीने ते टॅरिफ लावतायत, त्याच्यावरती ज्यांच्यावर टॅरिफ लावलाय ते ओरडतील हे गोष्ट उघड आहे. पण त्यांच्या अमेरिकेतलेच विरोधी पक्ष फार मोठ्या प्रमाणावर त्याच्या विरोधी बोलतायत असं नाही, हे लक्षात घ्या. ते बोलत नाहीये तशातला भाग नाही, किंवा ती मिलीभगत आहे असंही मी म्हणत नाही. आणि एवढ्या करता मी म्हणलं की डोनाल्ड ट्रम्प या व्यक्तीनं, डोनाल्ड ट्रम्प या व्यक्तीनं लावलेला हा टॅरिफ नाही, त्या वृत्तीनं तो लावलेला टॅरिफ आहे. आणि मग जर या दृष्टिकोनातनं पाहिलं तर मला स्वतःला असं वाटतं की यातले टप्पे लक्षात घेण्याजोगे आहेत. आपल्या असं लक्षात येईल की डोनाल्ड ट्रम्पनी जेव्हा पहिल्यांदा टॅरिफ जाहीर केले जगातल्या इतर देशांवरती, त्यावेळेला तीन देशांचा नावनिशीवार उल्लेख केला होता. परंतु त्या नावनिशीवार उल्लेखानंतर डोनाल्ड ट्रम्पनी कुठच्याही देशाचा उल्लेख केलेला नाही. या सेक्टरवर इतकं, औषधांवर इतकं, अमेरिकेबाहेर निर्माण झालेल्या सिनेमांवर इतकं असं म्हणलं. मग अमेरिका बाहेरचा एवढाच त्याच्या मागचा निकष आहे. मग तो देश अ असेल, देश ब असेल, देश क असेल यांनी फरक पडत नाही. आणि इथं तुमच्या लक्षात असं येईल की आपल्या स्वतःच्या अर्थव्यवस्था सुरक्षित ठेवणं, ज्याला मराठीमध्ये आपण हल्ली रिंग फेन्सिंग असं म्हणतो, त्या रिंग फेन्सिंग सारखं टॅरिफ उपयोगात आणलं जातंय का याचा लक्षात घेऊया.
कारण कोणत्याही कररचनेची काही वैशिष्ट्ये असतात. पूर्वी कॉमर्सच्या विद्यार्थ्यांना आम्हाला पब्लिक फायनान्स नावाचा एक पेपर असायचा इकॉनॉमिक्सच्या अंतर्गत, आणि त्याच्यामध्ये कॅनन्स ऑफ टॅक्सेशन असं गणित असायचं. ते कॅनन्स ऑफ टॅक्सेशन असं सांगायचं की काही कर हे प्रोहिबिटिव्ह असतात, काही कर हे प्रोत्साहनात्मक असतात आणि काही कर हे प्रि प्रिस्क्रिप्टिव्ह असतात. प्रोहिबिटिव्ह म्हणजे ताबडतोबीनं बंदी घालावी, चालू हो नाही असं. म्हणजे जसं आपल्या देशामध्ये काही वर्षांपूर्वी आपण अर्थसंकल्पामध्ये आपण एका विशिष्ट पद्धतीच्या क्रिप्टोकरन्सीवरच्या व्यवहारांवरती, उत्पन्नावरती आणि ट्रान्झॅक्शन टॅक्सच्या रूपानं टॅक्स बसवला, तो प्रोहिबिटिव्ह होता. काही वेळेला मी टॅक्स कन्सेशन देतो, त्याला आपण प्रिस्क्रिप्टिव्ह म्हणतो. काही वेळेला नर्चरिंगचं असतं म्हणून मी सवलती देतो की इथं टॅक्स बसवतो पण तिथे रिबेट देतो. टॅरिफ यातल्या प्रत्येक कॅटेगरीमध्ये बसतो हे लक्षात घ्या. आणि मग त्यानुसार ज्यांच्यावर टॅरिफ बसवले गेले ते त्याला उत्तर देतात का याचा विचार करू. मग काही वेळेला शाब्दिक उत्तर द्यावं लागतं. जसं काही देशांना सांगितलं की हो आम्ही तुमच्यापेक्षा भौगोलिक आकारानं लहान आहोत, पण शेवटी आम्हाला कुठेतरी उभं राहावं लागलं. म्हणजे ते वाघ म्हणला तरी खातो आणि वाघोबा म्हणलं तरी खातो असं आहे की नाही. मग म्हणले चायला वाघोबा म्हणूनच घेऊ ना, असं उत्तर असतं. म्हणजे जर टॅरिफ प्रोहिबिटिव्ह असेल तर माझं उत्तर आक्रमक असतं. जर टॅरिफ प्रिस्क्रिप्टिव्ह असेल की भविष्यावरती नजर ठेवून असेल तर मग मी भविष्यावरती नजर ठेवून माझी उपाययोजना करतो. मग ते भारत करता काय उत्तर देत नाही, मला करायचं ते करतो. टॅरिफचं हेही रूप असतं का? म्हणजे ज्याचा परिणाम ताबडतोबीनं जाणवतो त्याचं प्रत्युत्तरही ताबडतोब येतं. ज्याचा परिणाम आज सुरुवात झाली त्याची अंमलबजावणी केली तर काही काळाने येईल, त्याचं उत्तर काही काळाने येतं का? मग असं काही काळानं येणारं उत्तर जगातले अनेक देश एकत्र येऊन दिलं तर तो टॅक्स लावताच येत नाही आणि आला तरी त्याचा परिणाम होत नाही असं होतं का? याचा जर विचार केला आणि ह्याचं उत्तर होकारार्थी येईल हे लक्षात घ्या. अदरवाईज भारत, रशिया आणि चीन हे एका जागी येऊन विचार करतील हे कोणाच्या स्वप्नात तरी आलं होतं का? भारत आणि रशिया सोडून द्या, भारत आणि रशिया वर्षानुवर्षाचे, दशकानुदशकाचे मित्र आहेत. ओपेकने आपल्याला जेव्हा ठेंगा दाखवायला सुरुवात केली त्याचा बोलवता धनी कोण होता त्याच्याकडे नंतर जाऊ, तो आजच्या बाजार गप्पांचा विषय नाही. तेव्हापासून आपण रशियाकडे तेल घेत असलो तरी रशियाशी आपले असलेले व्यापारी संबंध, रशियाशी आपल्याला असलेले राजकीय संबंध, भले रशियामध्येच आपल्या एका पंतप्रधानाचा संशयास्पद आणि आकस्मिक मृत्यू झालाय हे मी नाकारत नाही, पण रशिया आपला मित्र होता म्हणून तिथे आपण चर्चेला गेलो होतो. अशी आपली मैत्री कधीही अमेरिकेशी नव्हती हे लक्षात घ्या.
अमेरिकेनं आपल्यावरती दबाव आणला, आपण त्याला प्रत्युत्तर दिलं, त्याच्यानंतर अमेरिका आपल्याशी सीधी वागायला लागली. हे आजपर्यंतच्या इतिहासाचं उदाहरण आहे आणि लक्षणे हे लक्षात घ्या. इंदिरा गांधींनी निक्सनला रोखठोक उत्तर दिलं म्हणून अमेरिका आपल्याशी सीधी झाली. व्हिएतनाम युद्धाला तुम्ही पाठिंबा द्या असं म्हणलं, आपल्याला अन्नधान्याची गरज होती. ते म्हणले की तुम्ही आमच्या व्हिएतनाम युद्धाला फायदा दिला, पाठिंबा दिला जाहीरपणानं, तेव्हा आपला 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 हिंदुस्थान, आपला भारत हे तटस्थ राष्ट्रांचं नेतृत्व करत होतं. आणि त्यावेळेला त्यावेळेला इंदिरा गांधींना निक्सन असं म्हणाले की तुम्हाला मी दोन काय वीस जहाजं गहू देतो, पण एकच अट की आम्ही आमचं जे व्हिएतनामशी युद्ध सुरू आहे त्याला तुम्ही जाहीर पाठिंबा द्या. मग ही अट म्हणजे हेही टॅरिफचं रूप होतं की नाही? इंदिराजींनी शांतपणे सांगितलं कोणत्याही परिस्थितीत मी हे करणार नाही. त्यातनं हरित क्रांतीला सुरुवात झाली की नाही? म्हणजे टॅरिफनी केवळ वाईटच परिणाम होतात अशातला भाग नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. करणारा लाख करेल, भोगणाऱ्याने ठरवायचं असतं किती भोगायचं ते. मग असं जर गणित असेल तर मला स्वतःला असं वाटतं, कदाचित तो माझ्या आडनावाचा दोष असेल, चाळीस वर्षाच्या शेअर बाजारातल्या नोकरीचा किंवा बाकीच्या गोष्टींचा संपरिणाम असेल, किंवा मी अनेकदा गमतीने म्हणतो जसं चाळीस वर्ष संसार झाल्यानंतर रिटॅलिएट कसं व्हायचं स्ट्रॅटेजिकली हे ठरवावं लागेल, याचाही तो परिणाम असेल. एका वेगळ्या संदर्भामध्ये, वेगळ्या अर्थाने, वेगळ्या दृष्टीने थोडं शांतपणे विचार केला, या राजकीय गदारोळाच्या पलीकडे गेलं तर मला स्वतःला असं वाटतं अमेरिकेनं आपल्या देशावरती कोणत्या क्षेत्रात टॅरिफ वाढवले याचा जो विचार केला तर एका वेगळ्या अर्थानं गेल्या पस्तीस वर्षाच्या आर्थिक सुधारणा ज्या सातत्याने आपण राबवल्या किंवा राबवल्या नाहीत त्याची पोचपावती म्हणजे अमेरिका आपल्यावरती टॅरिफ बसवते का याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. याच्यामध्ये कुठेही सरकार भक्त असण्याचं कारण नाही, पण भारतीय नागरिक असण्याचा जरूर संबंध आहे. जर मला भोगायचं असेल तर नेमकं का भोगावं लागतंय, कसं भोगावं लागतंय, किती भोगावं लागतंय याचा अंदाज बांधणं आणि त्यानुसार त्याच्याबद्दलची प्रतिक्रिया देणं, त्यानुसार त्याच्यासाठी माझी स्वतःची तयारी करणं, अशाही दृष्टिकोनातनं ट्रम्प टॅरिफकडे बघता येईल की नाही. वेगवेगळे देश असे बघतायत म्हणून आजचा विषय डोनाल्ड ट्रम्प, जागतिक अर्थव्यवस्था आणि गुंतवणूक. म्हणून चीन आपल्या बरोबर आला का? बरं, आज चीन आपल्या बरोबर आला याचा अर्थ चीन आपला मित्र झाला अशातला भाग नाही. चीन आणि पाकिस्तान यांच्यावरती विश्वास ठेवण्यापेक्षा सैतानावर ठेवलेला बरा असं जे म्हटलं जातं तेच खोटं नाहीये. लक्षात घेऊ, चीन आज आपल्या बरोबर आला ही गोष्ट खरी, पण ज्या चीनमुळे करोना आला त्या करोना आपल्या देशात अधिकृतपणे जाहीर केलं, त्याच आठवड्यामध्ये चीनी सैन्य आपल्या भारतीय सैन्याशी तेरा वर्षाच्या कालखंडानंतर फिजिकल अटॅक स्वरूपात आलं. मुठभेड असा शब्द आहे.
मुठभेड या शब्दाचा जर तुम्ही शब्दकोशात अर्थ बनला बघितलात तर गळा आवळून मारणं असा त्याचा एक अर्थ आहे. अनेक अर्थ इतरही आहेत. मग हे जेव्हा असतं, मग ते जर शारीरिक दृष्ट्या असेल तर हे आर्थिक दृष्ट्या आहे का? शत्रूचा शत्रू तो आपला मित्र अशी त्याची भूमिका आहे का? टॅरिफचं एक महत्वाचं कारण क्रिप्टोकरन्सीला भारतानं सातत्यानं दिलेला नकार आहे आणि क्रिप्टोकरन्सी सुरू होणं, सुरू राहणं, सुरू ठेवणं आणि वाढणं हा चीनचा आर्थिक संबंध आहे. मग अमेरिका तिकडनं काडी करत असेल तर आता भारताला गुडबुक्स मध्ये घ्यायचा हा प्रयत्न आहे का? त्यामुळे मी म्हणूनच म्हटलं सुरुवातीला की टॅरिफ कुणी लावले हा प्रश्न नाही, टॅरिफ लागले हा प्रश्न आहे. मग अमेरिका त्या बाजूनी मला नडत असेल तर चीन माझ्या बरोबर आहे असं दाखवत नडतंय का, याचा विचार करू. कारण चीन आणि अमेरिका या दोघांचा एका क्षेत्रातला इंटरेस्ट, स्वारस्य हे एका ठिकाणचं आहे हे लक्षात घेऊ. फक्त त्या नाण्याच्या दोन बाजू आहेत, पण नाणं तेच आहे. आणि या नाण्यामध्ये माझा जो वाटा आहे त्यात भारताचा वाटा वाढतोय याची ती पोचपावती आहे असं म्हटलं तर अशी अनेक क्षेत्र आहेत हे लक्षात घेऊया. मग जी पारंपरिक क्षेत्र आहेत ज्यातली मी माझी कार्यक्षमता वाढवतोय अशाही क्षेत्रांवरती काही ठिकाणी टॅरिफ लागतोय. आणि स्वतंत्र भारताच्या आर्थिक इतिहासाचा विचार करायचा झाला तर काही क्षेत्र अपारंपरिक आहेत, पण गेल्या काही वर्षात सातत्यपूर्ण प्रयत्नातनं मी त्यातली कामगिरी सुधारतोय. मग त्याची फार टोकाला जायच्या आधी, एका पातळीच्या पुढे जायच्या आधी, परिस्थिती त्या देशांच्या हाताबाहेर जायच्या आधीच भारताला प्रतिबंध करू, निदान त्या मार्गातल्या अडचणी वाढवू, म्हणून तर टॅरिफ आलेला नाही ना. अमेरिकी अर्थकारणाचा, अमेरिकी आर्थिकी धोरणाचा जर इतिहास पाहिला तर त्यांचं आर्थिक धोरण इतका पुढचा विचार करणारं असतं. याचं उत्कृष्ट उदाहरण अमेरिकेनं एकोणीसशे साठच्या दशकामध्ये आखाती देशांमध्ये त्यांच्या तेलनिर्मितीत केलेली गुंतवणूक बघूया. आजपासनं साठ पासष्ट वर्षापूर्वी अमेरिकेनं लक्षावधी डॉलर्सची गुंतवणूक केली आहे. बरं, अमेरिका तेलाचा मोठा उपभोक्ता देश आहे, कंझ्युमर देश आहे, ही गोष्ट जितकी सत्य तितकंच अमेरिका जगातल्या इतर अनेक देशांच्या तुलनेत साहजिक ओपेक देशांपेक्षा कमी, पण स्वतःच तेलाचं उत्पादन करतंय. आता अमेरिका आखाती देशांचं तेल गेल्या पासष्ट वर्षात असं वापरते की अमेरिकेमध्ये निर्माण होणारा तेलाचा साठा ते रिझर्व्ह म्हणून ठेवतात आणि दैनंदिन वापरासाठी ते ओपेक मधलं तेल वापरतात. आणि ओपेक वरती बंधन असतं, डेलर तेल तुम्ही कोणालाही विका, पण अमेरिकेला विकताना एका विशिष्ट बँड मधल्या दराने विकलं जातं, बाकीच्यांना वेगळ्या दराने विकलं जातं. अमेरिका साहजिकच तेलाचे पैसे डॉलरमध्ये देते आणि म्हणून त्यांची फक्त एकच अट असते, पाहिजे तेवढं तेलाचं उत्पादन करा. म्हणून अमेरिका टप्प्याटप्प्यानं क्रमाक्रमानं एकेका आखाती देशाला पेटवत जाते, भडकवत जाते, उचकवत जाते, हल्लीचा शब्द वापरायचा तर. मग हाही टॅरिफ आहे की नाही?
आणि मग जेव्हा आखाती देश इतर देशांना तेल विकतात त्याचेही पैसे डॉलरमध्येच घ्या. म्हणून तर माझ्या पिढीला अमेरिकन डॉलर हा शब्द पेट्रो डॉलर असा वाटतो. पण जसजसं भारतासकट अनेक देशांनी आखाती देशांच्या बरोबरीनं रशियाकडनं तेल घ्यायला लागलं, ज्याचे पैसे डॉलरमध्ये दिले जात नाहीत, तेव्हापासनं पेट्रो डॉलर हा शब्द जागतिक चर्चेतनंच रद्दबातल झाला की नाही? मग हे त्या टॅरिफवरचं उत्तर होतं का? मग आत्ताच्या संदर्भातला टॅरिफ अशा पद्धतीनं येतो का याचा विचार केला पाहिजे. केवळ ट्रम्प आला म्हणून नव्हे, दुसरं कोणीही आलं असतं तरी आज ना उद्या हे होणारच होतं, अशाही परिस्थितीत बघावं लागेल की नाही? आणि म्हणून मी म्हणलं की इतर देशांच्या प्रागतिक सामर्थ्याची पोचपावती असे हे टॅरिफ आहेत का? कारण असं बघितलं तरच आपल्या उपाययोजना, मग ते देश म्हणून असेल, सरकार म्हणून असेल, तुमच्या माझ्यासारख्या नागरिकांची गुंतवणूक म्हणून असेल, आपल्याला करावं लागेल. व्हिसा फी वाढणं ह्याचं आय टीचं गणित आहे का? व्हिसा फी वाढणं हे मेडिकल ट्रान्स्क्रिप्शनचं गणित आहे का? औषधांवरचे कर वाढणं हे कोणत्या गोष्टीचं क्षेत्र आहे? शिक्षणावरचा कर वाढणं, व्हिसा फी वाढणं हे कशाचं गणित आहे? साधं उदाहरण घ्या, याची सर्वंकषता लक्षात घेऊ. एक गणित आपण लक्षात घेऊया, हे योगायोग आहेत असं म्हणायचं असेल तर गोष्ट वेगळी, पण त्या दहा दिवसाच्या काळामध्ये या तीन घटना होतात. अमेरिका पहिल्यांदा म्हणते तीन देशांची नावं घेऊन यांच्यावर आम्ही टॅरिफ बसवले. त्याच्यापासून अवघ्या काही दिवसांमध्ये गेली बारा वर्ष ज्याची चर्चा सुरू आहे असं ब्रिटन ट्रेड अग्रीमेंट येतं. भारत आणि ब्रिटनचं फ्री ट्रेड अग्रीमेंट, त्याला एफ टी ए म्हटलं गेलं ते होतं. आणि त्याच्यापासून दोन दिवसाच्या अंतरामध्ये ऑपरेशन महादेव झालं असं पंतप्रधान संसदेत जाहीर करतात. हा काय योगायोग आहे का? मग त्याची मुळं एकमेकांशी निगडीत आहेत का? म्हणून संरक्षण येतं का? म्हणून स्पेस येतं का? म्हणून स्पोर्ट्स येतं का? याचा विचार करू. दिसायला ते उदाहरण वेगळ्या क्षेत्रातलं आहे, ते खरं आहे की नाही आपल्याला माहिती नाही, पण त्याचाही याच्याशी संबंध आहे का हा विचार करू. हा या व्हिडिओतला शेवटचा मुद्दा आहे. समाज माध्यमांमध्ये, मराठीत सांगायचं तो सोशल मीडियामध्ये एक क्लिप फिरतीये की पाकिस्तानचा खेळाडू, क्रिकेट खेळाडू मिसबाह उल हक चं एक विधान फिरतंय, त्याच्यात खरं खोटं आपल्याला माहिती नाही, तो खरंच तसं म्हणलाय की नाही कल्पना नाही. मिसबाह उल हक असं म्हणला नक्वी, जे पाकिस्तान सरकारमध्ये महत्वाच्या खात्याचे मंत्री आहेत आणि पाकिस्तानी क्रिकेट बोर्डाचे पदाधिकारी आहेत, ज्यांच्या हातनं भारतानं एशिया कप स्पर्धा जिंकली तरी चषक स्वीकारायचं नाकारलं होतं, ते ते चषक घेऊन पाकिस्तानला निघून गेले.
तर आता मिसबा उल हकचं एक विधान समाज माध्यमांमध्ये फिरतंय. काय फिरतंय की माझी नकवीना विनंती आहे की त्यांनी तो सन्मानाने भारताला चषक परत करावा, अन्यथा जयशहानी जर आपल्यावर सूड उगवणं सुरू केलं तर फार महागाई होईल. जय शहा आपल्या बीसीसीआयचे पदाधिकारी आहेत, I C सीचे पदाधिकारी आहेत आणि आता हे भारताच्या वाढत्या खेळाडू सामर्थ्यामध्ये गणित आहे का? जागतिक क्रीडा स्पर्धांमध्ये चीनचं प्राबल्य आहे, भारत याला मला तोंड देऊ शकतं, म्हणून are they trying to nip me in the bud? Tariff वाढलं तर माझी अर्थव्यवस्था काही काळासाठी कमकुवत होईल, त्यामुळे राष्ट्रीय अर्थव्यवस्थेतली लिक्विडिटी आणि इन्व्हेस्टेबल सरप्लस हा कमी होईल आणि यातनं क्रीडा क्षेत्राकडे वळणारा पैसा स्पॉन्सरशिपच्या रूपातनं कमी होईल, असाही विचार असू शकतो का? शेवटी टॅरिफ ही कृती असते, टॅरिफ ही वृत्ती असते, टॅरिफ ही व्यक्ती नसते. आणि म्हणून आजचा विषय ट्रम्प, टॅरिफ आणि जागतिक अर्थव्यवस्था आहे. म्हणून दिसायला ते परस्पर विरोधी दिसले तरी ते सहकार्याची भूमिका घेतात का याचाही विचार केला पाहिजे. खरं सांगायचं म्हणजे या विषयावरती पंधरा मिनिटं वीस मिनिटाचा व्हिडिओ करणं कठीण आहे. मी जसं मुलुंडला बोललो तसं या विषयावर मी कुठेही बोलायला तयार आहे, हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ केला नाही, पण या विषयाला ही ही बाजू आहे हे लक्षात ठेवा. आणि म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय ट्रम्प, टॅरिफ, जागतिक अर्थव्यवस्था. मनपूर्वक धन्यवाद.